दादा मिसळ झाली मुंबई, हे मिसळ झाली मुंबई र दादा मिसळ झाली मुंबई, हे मिसळ झाली मुंबई र दादा मिसळ झाली मुंबई. अरे तेलात मिसळ, तुपात मिसळ, धान्यात मिसळ, इकडं तिकडं मिसळ, हे मिसळ झाली मुंबई र दादा मिसळ झाली मुंबई, हे मिसळ झाली मुंबई र दादा मिसळ
झाली मुंबई.
तांदळात करती गाराची मिसळ, तांदळात करती गाराची मिसळ, गव्हाच्या पोट्यात खड्याची मिसळ, गव्हाच्या पोट्यात खड्याची मिसळ, लोखंडाचा किस रव्यात मिसळ, लोखंडाचा किस रव्यात मिसळ, रव्यातला कुसवा खव्यात घुसळ, रव्यातला कुसवा खव्यात घुसळ. अरे घुसळून घुसळून नफे खोरांनी, घुसळून घुसळून नफे खोरांनी केली गड्या मुंबई, ही मिसळ केली मुंबई, ही मिसळ केली मुंबई. म्या खोट बोललो, हे म्या खोट बोललो, म्या खोट बोललो, म्या खरं सांगलं, म्या खरं सांगलं. हे मिसळ झाली मुंबई र दादा मिसळ झाली मुंबई, मिसळ झाली मुंबई र दादा मिसळ झाली मुंबई. बरडात बी घे बाजरीत मिसळ, बरडात बी घे बाजरीत मिसळ, तांदूळच्या घरात शेंगदाणा मिसळ, तांदूळच्या घरात शेंगदाणा मिसळ. अरे चहाच्या पट्टीत भुसा मिसळ, चहाच्या पट्टीत भुसा मिसळ, आणि कागदाच्या रांध्यात बिस्किट घुसळ, कागदाच्या रांध्यात बिस्किट घुसळ. आता कागदाच्या रांध्यात बिस्किट घुसळ म्हणजे काय? आमच्या भारताला स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष झाले, त्याच्यात प्रगती खूप झाली. त्याच्यापूर्वी टाचणी बनत नव्हती, आता उपग्रह आकाशात सोडायला लागले. मग या प्रगतीमध्ये आमचे व्यापारी कसे काय मागं पडतील? अहो त्यांना हे बिस्किट बनवण्यासाठी जे मलईचं दूध लागतं, त्यांना दूध नाही लागत, हे टीप कागदाची मलाई तयार करतात आणि ते बिस्किट आपले रुपया 2 रुपयाला घेऊन आपले पोरं खात्यात. हे असे आमचे व्यापारी आहे म्हणून सांगितलंय.
कागदाच्या रांध्यात भिस्तीत घुसळ, कागदाच्या रांध्यात भिस्तीत घुसळ. अरे पोट फुगून शनी पोर मेली तरी, अरे पोट फुगून शनी पोर मेली तरी परवा यांना नाही, अहो परवा यांना नाही, अहो परवा यांना नाही. अरे म्या खोट बोललो, हे म्या खोट बोललो, अरे म्या खरं सांगलं, हे म्या खरं सांगलं ना रे. हे मिसळ झाली मुंबई र दादा, मिसळ झाली मुंबई, अरे मिसळ झाली मुंबई र दादा, मिसळ झाली मुंबई. आता आपण टीव्हीवर बातम्या पाहतो, वर्तमानपत्रात वाचतो आणि रेडिओवर पण ऐकतो. 4 महिने झाले बिल्डिंग बांधून, बांधकाम चालू असताना तिसरा मजला कोसळला, 7 मजूर ठार. हे का होतं असं? सिमेंटामंदी मातीची मिसळ, सिमेंटामंदी, अरे सिमेंटामंदी मातीची मिसळ, आणि मग सिनेमा मंदी फिरकीची मिसळ, सिनेमा मंदी, सिनेमा मंदी फिरकीची मिसळ, फिरकीची मिसळ. मग आता ही सिनेमा नाटकापुरती मर्यादित राहिली का ही मिसळ? मग ही मिसळ कुठं आली? आता राजकारणात भी आली या मिसळ, राजकारणात भी आली या मिसळ, राजकारणात भी आली या मिसळ. पुढारी पेंढारी सारखंच दिसल, पुढारी पेंढारी सारखंच दिसल, सारखंच दिसल. अरे निवडणुकी पायी सोडील पक्ष. आता ही काही गोष्ट आपल्याला नवीन नाहीये. निवडणुका तोंडावर आल्या तरी पक्ष बदलतात, नाहीच कुठं पक्ष मिळाला तर मग अपक्ष आहेत. अरे निवडणुकी पायी सोडील पक्ष, तिकीट सोडणार नाही, जो तिकीट सोडणार नाही, जो तिकीट सोडणार नाही. म्या खोट बोललो, अरे म्या खोट बोललो, म्या खरं सांगलं, अरे म्या खरं सांगलं. अरे मिसळ झाली मुंबई रे दादा, मिसळ झाली मुंबई, अरे मिसळ झाली मुंबई रे दादा, मिसळ झाली मुंबई.
मास्तरची मिसळ, मास्तरची खरी धावपळ ऐकायची होती. ऐकू ऐक बरं मास्तर, धावपळ साजरा करा. धावपळ धावपळ झाली, आता धावपळ झाली. सासऱ्याच्या लग्नाला सुनबाई आली. यानंतर आपल्या समोर अण्णाभाऊंची एक छक्कड मी सादर करतो. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती काही. हा सीमा प्रश्न मला चिठ्ठी आल्या म्हणून सांगतो. माझी मैना गावावर राहिली. अण्णाभाऊंचे गाणे सादर करायचं आम्ही सांगितलं होतं आणि त्यांच्याच कलापथकामधले एक गीत सादर झाली. पुन्हा आम्ही आपल्या समोर माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते काही सादर करण्याचा प्रयत्न करतो. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध ढोलकीपट्टू राजेंद्र अग्रवाल सादर.
एकेकाळी संयुक्त महाराष्ट्रात.